नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, प्रत्येक मनुष्य हा येन केन प्रकारे आस्तिकच असतो आणि तो आपल्या पद्धतीनं आपल्या प्रकारानं भक्ती हा करत असतो. कधी गुरुच्या मार्गदर्शनाखाली, कधी स्वतः, प्रत्येकजण भक्तीही करतच असतो. परंतु त्या भक्ताच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह नेहमीच उभं राहिलेलं असतं, ते म्हणजे आपण जी भक्ती करतोय ती योग्य दिशेनं चाललेली आहे का? खरं पाहिलं तर आपण प्रत्येक कर्म करत असताना त्याचा इनपुट आउटपुट हा असतोच. मग अध्यात्माचा असा काय आउटपुट आहे, अशी कोणती लक्षणं आहेत की ज्याद्वारे आपण स्वतःला आध्यात्मिक समजू शकू? या संदर्भात मी आज आपणाशी चर्चा करणार आहे. पहा, मंत्र, तंत्र, यंत्र, उपासना, व्रत, वैकल्ये हे प्रत्येकाचं आपापल्या मार्गानं चाललेलं असतं. काही लोक गुरुमार्गी असतात, गुरुच्या उपदेशाप्रमाणे ते वागत असतात आणि एकंदरच हे सर्व चालू असताना प्रत्येकालाच असं वाटत असतं की मी खरोखर भक्त आहे का, किंवा माझी भक्ती योग्य अर्थानं चालू आहे का, अर्थात ती ईश्वरापर्यंत पोहोचत आहे का, हे कसं ओळखायचं? आणि याच्यावरती आजचा व्हिडिओ आहे की तुमची भक्ती तुम्ही कशी ओळखाल की ती योग्य दिशेनं चाललेली आहे. पहा, ईश्वरीय साक्षात्कार, कुंडलिनी शक्ती जागृती, आत्मसाक्षात्कार या गोष्टी यानंतरच्या आहेत. परंतु सुरुवातीला जर तुम्ही भक्ती करत असाल तर या गोष्टी तुमच्याजवळ हव्याच आहेत. हे बदल तुमच्यामध्ये झालेले असायला हवे आहेत आणि हे बदल तुम्हाला जाणवायला देखील पाहिजे आहेत. तर आता आपण चर्चा करू की भक्तीचा आउटपुट काय. सर्वसाधारणपणे जो भक्त असतो आणि त्याची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत असते किंवा खऱ्या मनानं तो भक्ती करत असतो, त्यावेळेला त्याचं पहिलं लक्षण तो निश्चिंत असतो. सदैव घाबरलेला, सदैव टेन्शनमध्ये असा तो नसतो. तो सदैव निश्चिंत असतो. त्याचं मन शांत असतं. सुखदुःख आली तरीसुद्धा तो ती सुखदुःख परमेश्वराच्या चरणावरती अर्पण करून पुढे चालत असतो.
आणि भक्ताला रात्रीची शांत झोप लागते. असं नाही की तो सारखा विचार करत टेन्शनमध्येच असतो, रात्रभर जागा असतो, असं नाही होत. भक्त हा निश्चिंत असतो, त्याला शांत व गाढ झोप लागते, भूक लागते, त्याची दैनंदिन कामं तो मोठ्या ऊर्जेनं, शक्तीनं पार पडत असतो, उत्साहानं पार पाडत असतो. त्याचबरोबर अशा व्यक्तीला आनंद असतो, मन आनंदानं भरलेलं असतं. सुख दुःख येतच असतात. दुःख आलं, काही ताणतणाव आला, काही संकट आलं तरीसुद्धा थोड्या वेळासाठी तो विचलित होत असतो, परंतु काही क्षणातच ते त्याच्या डोक्यातून निघून जातं. तो आपल्या इष्टदैवताला हाक मारतो आणि त्या ईश्वराला म्हणत असतो, तुझी जशी इच्छा असेल तसं होऊ दे, मी नाही काळजी करणार. म्हणजे तो निश्चिंत असतो. दुःखामध्ये सुद्धा तो जास्त वाहत जात नाही, संकटामध्ये जास्त वाहत जात नाही. त्याची वाणी पवित्र असते, सर्वांशी तो प्रेमानं बोलतो, चेहऱ्यावरती आनंद असतो. तसंच काम करण्याचा उत्साह देखील त्याचा भरपूर असतो. त्याचबरोबर ही व्यक्ती परोपकारी असते, दुसऱ्यांचं दुःख त्याला पाहवत नाही. दुसऱ्याच्या आनंदानं तो आनंदी होतो आणि दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होतो. एखाद्याचं दुःख संपवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. निसर्गामध्ये तो व्यवस्थित वागत असतो, पशुपक्षी यांच्याशी त्याचा व्यवहार चांगला असतो आणि एकंदरच तो निश्चिंत असतो, निर्भय असतो. आणि असं जर आपल्या बाबतीत होत असेल तर नक्की समजायचं की आपण योग्य दिशेनं चाललेलो आहोत. सुख दुःख, रोजचे व्यवहार, ताणतणाव, नातेसंबंधातले वाईटपणा, शेजारी पाजारी, समाज, त्यालाही तिथं संकट येत असतात, त्यालाही निंदा नालस्ती होत असते, परंतु तो त्याच्या पलीकडे गेलेला असतो, त्याला याचा परिणाम जास्ती होत नाही. जसे सामान्य माणूस लगेच रागवतो, लगेच चिडतो, लगेच काळजी करत बसतो, लगेच त्याचा हा BP high low होतो, असं भक्ताचं होत नाही. तो निश्चिंत असतो, तो आपल्या इष्टदैवतावरती सर्व भार टाकून अगदी निर्भय असतो. आणि असे जर गुण तुमच्यामध्ये जाणवत असतील, त्याचबरोबर एखाद्या दिवशी त्याला ईर्ष्या नाही वाटणार. एखादा मोठा झाला तर तो म्हणेल ठीक आहे, त्याच्या कर्मानं तो मोठा झाला, त्याच्या नशिबानं तो मोठा झाला, तो त्याच्यावरती जळणार नाही, एखादे देखवत नाही, असं त्याला होणार नाही. त्याचं वागणं, त्याचा व्यवहार, त्याचं चारित्र्य सर्वच काही व्यवस्थित असेल, तो व्यसनी नसेल, असं जर असेल आणि असे बदल जर तुम्हाला जाणवत असतील तर खऱ्या अर्थानं तुमची भक्ती योग्य दिशेनं चाललेली आहे, ईश्वरापर्यंत पोहोचत आहे, असं अगदी डोळे झाकून समजायला काही हरकत नाही. आणि असं जर होत नसेल तर आपल्या भक्तीमध्ये काहीतरी चूक होत आहे, आपल्या भक्तीमध्ये काहीतरी दोष राहिला आहे हे समजायला काही हरकत नाही. आणि हे गुण मी आता जे बोललो हे जोपर्यंत तुमच्यामध्ये येत नाहीत तोपर्यंत ईश्वरापर्यंत पोहोचण्याची दारं तुमच्यासाठी बंदच असणार आहे. म्हणून पहिल्यांदा आपल्या स्वभावामध्ये परिवर्तन होत असतं आणि असा निर्मळ पवित्र स्वभाव, पवित्र मन असतं, तिथंच ईश्वराचं प्राकट्य होत असतं. आणि असं जर तुम्हाला होत असेल तर समजा लवकरात लवकर तुमचं इष्टदैवत परमेश्वर तुमच्या मनामध्ये प्रकट होणार आहे आणि हा आनंदाचा क्षण असतो. आणि हे झालं तरच आपण भक्त आहोत, अन्यथा तुम्ही कितीही भक्ती करा, काहीही करा, याचा उपयोग काहीही नाही. त्यामुळं मी जे सांगितले ते बदल तुमच्यात व्हायला आवश्यकच आहेत, झालेच पाहिजेत, तरच तुम्ही भक्त आहात. तुम्ही कितीही मूर्तीपूजा, कितीही देवस्थानाला खेटे घाला, कितीही मंत्रतंत्र करा, परंतु जोपर्यंत तुमच्यामध्ये हे बदल होत नाहीत, शांती येत नाही, तोपर्यंत ईश्वराचं प्राकट्य होणार नाही. तसेच माझी आपणा सर्वांना विनंती आहे की दर महिन्यामध्ये माझं ध्यान धारणा योग शिबिर असतं. यामध्ये खऱ्या अर्थानं मी आता जे बदल सांगितलेत हे माझ्या शिबिराला जे लोक येतात त्यांच्यामध्ये हे बदल होतच असतात. भक्तीचे वेगवेगळे प्रकार मी शिकवत असतो, ध्यानाचे प्रकार शिकवत असतो, मंत्रामध्ये लक्ष कसं लावायचं, जीवन जगताना कसं जगलं पाहिजे, मन स्वच्छ सुंदर कसं ठेवायचं, मानसिक ताणतणावापासून दूर कसं राहायचं, असं बरंच काही या शिबिरामध्ये मी शिकवत असतो. आणि हे शिबिर दर महिन्याला असतं. मार्च 2024चं शिबिर रविवार दिनांक 17/3/2024 रोजी आहे आणि याचं रजिस्ट्रेशन आपण ताबडतोब करा, कारण मी छोटीशी बॅच घेत असतो, त्यामुळे आपला नंबर लगेच लागेल. आता जो मी फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण शिबिराचं नाव नोंदणी करून घ्या. ऐन वेळेला तुम्हाला जागा मिळणार नाही. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.